लालासाहेब पाटील धरमपुरी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. सोळा बापू चव्वेचाळीस सोळा सुटला, चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये लढत चालू. सुंदर अशी गाडी पळते. होणं सेमीला पात्र. आड्याल कचरेवाडीकर आणि पड्याल जाधववाडीकर लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली बबलून. येद्या साठ वाले गाड्या आता साठचे बैलगाडी मला गाड्या द्या. या मैदानातला शेवटचा गट साठ वाले गाड्यांना.
या सहकार महर्षी केसरी दोन हजार पंचवीस अकलूज.
गाडी क्रमांक चव्वेचाळीस निकाला दास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न पहलवान सचिन पाटील कचरेवाडी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. कचरेवाडीकरांचा भव्य आणि त्यांच्यासोबत जीवन निनामकरांचा सुंदर सुंदर अशी गाडी बबलून आणली. गाडी सेमीसाठी पात्र आणि या बबलू ड्रायव्हरसाठी या भव्य बैलाचे मालक या साठ वाले गाड्या.